बातमी आहे कल्याणमधून. कल्याणमध्ये एका रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा हा समोर आला आहे. रिक्षात एक महिला दागिने असणारी बॅग विसरली होती. रिक्षा चालकाने महात्मा फुले पोलिसांच्या मदतीने ती बॅग त्या महिलेस आता परत केली आहे. महात्मा फुले पोलिसांकडून रिक्षा चालक मोहन राठोड याचा सत्कार देखील करण्यात आला आहे. त्याचा प्रामाणिकपणाचा हा सत्कार आहे. ठाण्यात राहणाऱ्या नम्रता देशमुख ही महिला एका लग्न समारंभात मुरबाडला गेल्या होत्या. त्याआधी त्या आपल्या नातेवाईकांना भेटण्याकरता कल्याण पश्चिमेतील चिनकघर परिसरात जाणार होत्या. कल्याण रेल्वे स्थानकात लोकलमधून उतरून नम्रता यांनी चिकनघरसाठी रिक्षा पकडली. त्यांच्याजवळ असलेली 3 बॅगांपैकी एक बॅग रिक्षातील सीटच्या मागे ठेवली होती. चिकनघर आल्यावर नम्रता 2 बॅग घेऊन खाली उतरल्या. त्यानंतर लक्षात आले की त्यांची दागिन्यांची बॅग रिक्षातच विसरले आहे. त्यांनी लगेच महात्मा फुले पोलीस ठाणे गाठले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधाळे यांनी सीसीटीव्हीत चेक केला. या सीसीटीव्हीमध्ये रिक्षाचा नंबर सापडला असता पोलिसांनी त्वरित त्या रिक्षा चालकास शोधून काढले. रिक्षा चालकाशी संपर्क साधला असता रिक्षा चालक मोहन राठोड याने प्रामाणिकपणे सांगितले की ती बॅग रिक्षातच आहे. नम्रता यांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांची ती बॅग त्यांना सुपूर्त करण्यात आली आहे. महिलेने पोलिसांसह रिक्षा चालकाचे देखील आभार मानले आहेत. पोलिसांनी देखील रिक्षा चालकाचा सत्कार केला आहे. यातूनच त्या रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा हा समोर आला आहे.